राहाता तालुक्यातील सर्वच सहकारी व इतर संस्थांवर विखे कुटुंबाचे वर्चस्व राहिले आहे. प्रवरा व गणेश अशा दोन साखर कारखान्याचे कार्यक्षेत्र असलेला हा तालुका पहिल्यापासून विखेंच्या अधिपत्याखाली आहे. गेल्या 5 वर्षातील घडामोडी पाहता कोल्हे विखे संघर्ष वगळता या दोन्ही परिसराने विखेंच्या हातात सत्ता दिली. आता कोल्हे कुटुंबही विखेंपासून चार हात लांब असल्याने या तालुक्यातील आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत चुरस दिसेल अशी शक्यता नाही. त्यातल्या त्यात एक जिल्हा परिषद गट व 2 पंचायत समिती गण वाढल्याने काही अंशी झालेली तोडफोड फक्त उमेदवारांसाठी डोकेदुखी वाढवणारी आहे असे बोलले जात आहे. काय आहे राहाता पंचायत समितीची स्थिती, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. प्रवरा परिसर व गणेश परिसर अशा दोन साखर कारखान्यांचा मिळून राहाता परिसर ओळखला जातो. वास्तविक या दोन्ही कारखाना कार्यक्षेत्रावर आतापर्यंत मंत्री राधाकृष्ण विखे कुटुंबाचेच प्राबल्य राहिले आहे. परंतु गणेश कारखान्याच्या निवडणुकीत गेल्यावेळी विखे विरोधक असलेल्या बाळासाहेब थोरातांनी लक्ष घातले. कोपरगाव तालुक्यातील युवा नेते विवेक कोल्हेंना हाताशी धरून थोरातांनी गणेश कारखाना ताब्यात घेतला. त्यानंतर राहाता तालुक्यातील 3 ग्रामपंचायतीतही सत्तांतर घडवून आणले. थोरातांचा राहाता तालुक्यातील हस्तक्षेप वाढू लागल्याने तालुक्यावर विखेंची पकड ढिली होती की काय अशा चर्चा रंगू लागल्या. गणेशच्या सत्तांतरानंतर विखे विरोधकांनी डोकं वर काढलं. कोल्हे, घोगरे, पिपाडा असे सर्वच विखे विरोधक त्यानंतर चर्चेत आले. त्यानंतर लगेचच झालेल्या लोकसभा निवडणुकीत डॉक्टर सुजय विखे यांचा पराभव झाला. विखेंचाही पराभव होऊ शकतो हे नवे सूत्र लोकसभा निवडणुकीनंतर जिल्ह्याला समजले. विधानसभा निवडणुकीपूर्वी विखेंना कोंडीत पकडण्यासाठी त्यानंतर अनेक डाव खेळले गेले. राज्य पातळीवरील उद्धव ठाकरे, संजय राऊत, बाळासाहेब थोरात यांच्यासारख्या मोठ्या नेत्यांची तालुक्यात उठबस वाढली. विधानसभेला मंत्री विखेंविरोधात प्रभावती घोगरे व विवेक कोल्हे यांच्या नावाची चर्चा केली जाऊ लागली. सर्व विरोधक एकत्र आल्याने विखेंची कोंडी करण्याचे प्रयत्न झाले. 2009च्या विधानसभेची पुनरावृत्ती होती की काय असेही बोलले जाऊ लागले. परंतु त्यानंतर महायुतीने अहिल्यानगर जिल्ह्यातील काय पण राज्यातील वातावरण बदलून टाकले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसारखी टर्निंग पॉइंट योजना लॉन्च करण्यात आली. शेतकरी, तरुण, महिलांसाठी आकर्षक योजना राबविण्यात आल्या. याच काळात त्यावेळचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपचे युवा नेते विवेक कोल्हेंची यशस्वी समजूत काढली. विवेक कोल्हेंना पुन्हा महायुतीत सक्रिय केले. फडणवीसांच्या या चालीचा सकारात्मक परिणाम झाला. एकटे कोपरगाव नव्हे तर शेजारील राहाता व संगमनेर अशा तिन्ही विधानसभा मतदारसंघात महायुतीने दिमाखदार विजय मिळवला. विखे पुन्हा जिल्ह्याचे बॉस झाले. आता विखेंना पुन्हा जिल्ह्यात महायुतीची ताकद दाखविण्याची संधी आली आहे.
आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका निवडणुकीत भाजपला ताकद दाखवावी लागणार आहे. नगर जिल्ह्याची महायुतीची सगळीच धुरा मंत्री विखेंच्या खांद्यावर आहे. त्यामुळे विखेंना आपल्या राहाता पंचायत समितीत व जिल्हा परिषद गटात गेल्या वेळीप्रमाणे व्हाईट वॉश द्यावा लागणार आहे. गेल्या वेळी म्हणजेच 2017च्या निवडणुकीवेळी मंत्री विखे हे काँग्रेसमध्ये होते. त्यावेळी झालेल्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत विखेंनी त्यांच्या राहाता तालुक्यातील 5 जिल्हा परिषद गट व 10 पंचायत समिती गणातील सर्वच्या सर्व जागा जिंकल्या होत्या. विशेष म्हणजे या सर्व जागा निम्म्यापेक्षा जास्त मतांनी विजयी करून दाखवल्या होत्या. स्वतः शालिनीताई विखे पाटील यांनी लोणी खुर्द गटातून 17,091 मते मिळवत विक्रमी विजय मिळवला होता. त्यांच्या विरोधी उमेदवार यांना फक्त 4,997 मतांवर समाधान मानावे लागले होते. यंदाच्या निवडणुकीत राहाता तालुक्यात एका गटाची व 2 गणांची भर पडली आहे. अनेक गावांची तोडफोड झाली आहे, परंतु तरीही त्या गावांवरील वर्चस्व पाहता विखेंना त्यांच्या तालुक्यात जास्त संघर्ष करावा लागेल अशी शक्यता दिसत नाही. पुणतांबा, वाकडी, साकुरी, बाभळेश्वर बुद्रुक, लोणी खुर्द, कोल्हार बुद्रुक या जिल्हा परिषद गटात विखे सहज बाजी मारतील असे भाकीत सांगितले जात आहे. दुसरीकडे पुणतांबा, सावळी विहीर, वाकडी, अस्तगाव, साकुरी, निमगाव कोऱ्हाळे, बाभळेश्वर, पिंपरी निर्मळ, कोल्हार बुद्रुक, दाड बुद्रुक या गणातही विखेंना संघर्ष करावा लागेल अशी शक्यता नाही. राहाता पंचायत समितीचे सभापतीपद हे गणेश व प्रवरा परिसरात आलटून पालटून दिले जाते. 2012 साली राहाता पंचायत समितीचे सभापतीपद गणेश परिसराला दिले होते, तर प्रवरा परिसराकडे उपसभापतीपद आले होते. गेल्या वेळी म्हणजेच 2017ला मात्र सभापतीपदी दाडगणातील नंदाताई गोरक्षनाथ तांबे यांची निवड झाली होती. त्या प्रवरा परिसरातील होत्या. याच वर्षी उपसभापतीपद हे उमेश साहेबराव जपे यांना दिले होते. ते सावळी विहीर गणातील म्हणजेच गणेश परिसरातील होते. यंदा पुन्हा एकदा सभापतीपद गणेश परिसराकडे जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, राहाता पंचायत समितीवर पुन्हा विखेंचा झेंडा फडकेल का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.